नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचं मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण मस्त मुलांच्या आवडीचा असा CornCheeseParatha बनवणार आहोत. अगदी मुलांना आवडेल, चीज तर मुलांना नक्कीच आवडतं. तर हा Paratha तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. बरेचदा प्रश्न पडतो की मुलांना डब्यात काय द्यायचं, तर हा Cheeseparatha तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. इथे ज्या मी काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा सुद्धा Paratha अजिबात लाटताना तुटणार नाही. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण अगदी मुलांच्या आवडीचा असा एकदम टेस्टी आणि झटपट होणारा CornCheeseParatha बनवणार आहोत. खूप सोपा आहे. ह्याची पूर्वतयारी तुम्ही आधीपासून सुद्धा करू शकता. हा तुम्ही Tiffin मध्ये मुलांना नक्कीच देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल. जे चीज लवर आहेत त्यांना तर हा नक्कीच आवडेल. अगदी सोपा आहे, फार ह्याला काही लागत नाही. अगदी सोप्या साहित्यांमध्ये हा Paratha बनतो. मार्केटमध्ये मक्याचे दाणे आता सहज उपलब्ध आहेत. तर हा Paratha तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर ह्यासाठी इथे मी एक कप उकडलेले मक्याचे दाणे घेतलेले आहेत. इथे मी उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कच्चे वापरू शकता, पण मी शक्यतो सजेस्ट करेन की कच्चे वापरू नका, कारण कच्चा जर मक्याचा दाणा तुम्ही वापरला तर त्याला एक असा उग्रट असा वास असतो, त्यामुळे त्याची चव ही थोडीशी वेगळी येऊ शकते. उकड आणि काय होतं, बरेचदा कधी कधी मक्याचे दाणे काही जणांना पचत नाहीत, त्याचाही त्रास होऊ शकतो. तर शक्यतो मी सजेस्ट करेन की उकडलेलेच घ्या, त्याने टेस्टही खूप छान येईल आणि त्रासही होणार नाही, म्हणजेच बाधणार नाही. तर ह्यासाठी मी इथे एक कप उकडलेले मक्याचे दाणे घेतलेत. आता आपल्याला हे मिक्सरवरती क्रश करून घ्यायचे आहेत, किंवा जर तुमच्याकडे कटर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा क्रश करून हे घेऊ शकता. तर आता आपण हे क्रश करून घेऊया. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे दाणे घालणार आहे. आता आपण हे क्रश करून घेऊया. आपल्याला याची एकदम पेस्ट करायची नाहीये, असे हलके दरदरा ठेवायचे आपल्याला, एकदम फाईन पेस्ट करायची नाहीये. इथे मी मिक्सरवरती क्रश करून घेतलंय. इथे मी पाणी अजिबात घातलं नव्हतं, तरी आपले हे मका उकडलेले मक्याचे दाणे हे असे हलके क्रश करताना ओलसट झालेले आहेत. तर आता आपल्याला हे असंच मिश्रण घ्यायचं नाहीये. हे बघा, मी ते कुठेही पाणी घातलेलं नाही अजिबात, पाणी न घालता हे क्रश केलं होतं. असं थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, अजिबात पेस्ट केलेली नाहीये, कारण अगदीच पेस्ट झाली ना तर त्याची पराठे हे चांगले नाही लागणार. तुम्ही त्याची धिरडी घालू शकता किंवा डोसे करू शकता. जर अगदी फाईन पेस्ट जर तुमची चुकून झालीच तर तुम्ही तसं तुम्ही नक्की करू शकता. तर हे बघा, आपण असं साधारणतः दरदरा ठेवलंय.
भरडसर असं ठेवलेलं आहे, अजिबात फाईन पेस्ट नाही केले. मी वाटताना अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण हे जे दाणे आपण उकडून घेतले त्यामुळे याच्यात थोडा पाण्याचा अंश आहे, त्यामुळे हे अशी थोडी ओलसट पेस्ट झाले. तर आता आपलं इथे हे मिश्रण तयार झालंय. आता आपल्याला हे असंच ओलं घ्यायचं नाहीये. असंच जर ओलं मिश्रणाचं आपण सारण तयार केलं तर Paratha हा आपला फाटू शकतो. बरेचदा हा प्रॉब्लेम येतो. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमचे पराठे मक्याचे फुटतात, तर ह्याचं कारण हेच आहे, कारण आपण हे जे दाणे मक्याचे उकडून घेतो आणि ते वाटताना त्यामध्ये थोडा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे हे बघा असा ह्याला ओलावा येतो आणि ह्या ओलाव्यामुळेच आपली कणिक जी असते ही मध्ये फाटते आणि Paratha नीट लाटला जात नाही आणि तो Paratha हा मध्ये फुटला जातो. तर मी जी ही काय तुम्हाला टिप सांगितली ती नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. तर आता आपलं हे जे सारण आहे हे ओलसट आहे. आता आपल्याला हे चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. तर यासाठी आपण इथे पॅन घेणार आहोत. तर आता आपलं इथे पॅन चांगला तापलाय. यामध्ये आपण घालणार आहोत एक टेबलस्पून म्हणजे एक चमचा आपण इथे तेल घालणार आहोत. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तेल यासाठी घालायचं, जर डायरेक्ट सारण तुम्ही पॅनमध्ये टाकलं तर ते खाली जळू शकतं, यासाठी आपण इथे एक चमचा तेल घातलंय. तर आता आपलं तेल चांगलं तापलंय. यामध्ये आता आपण हे जे मिश्रण तयार केलंय वाटलेलं हे घालणार आहोत. आता आपण हे चांगलं परतून घेऊया. परतून घेतल्यामुळे काय होईल, ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्ण निघून जाईल आणि सारण आपलं चांगलं कोरडं होईल. कारण सारण आपलं कोरडं झालं कीच आपला Paratha हा व्यवस्थित होतो, म्हणजे Paratha फुटणार नाही आपला, नाहीतर लाटताना हा Paratha फुट फुटू शकतो. आपल्याला हे व्यवस्थित असं कोरडं करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती हे सारण करायचं आहे. अगदी फुल गॅस पण करायचा नाहीये, नाहीतर हे जळू शकतं. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, याने रंग खूप छान येतो. एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, इथे तुम्ही साधं तिखट पण घेऊ शकता, पण याने रंग छान येतो. मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे सारण चांगलं परतवून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय. आता आपलं हळूहळू सारण हे थोडं कोरडं व्हायला सुरुवात झाली. अजून आपल्याला साधारणतः एक मिनिटभर करायचंय, म्हणजे चांगलं कोरडं होईल. अजून यामध्ये थोडासा पाण्याचा अंश अजून आहे, तो आपल्याला पूर्ण घालवायचा आहे. बघा आपलं सारण छान असं कोरडं झालंय, अगदी परफेक्ट कोरडं झालेलं आहे. एवढंच आपल्याला हवंय, अजिबात पाण्याचा अंश नाहीये ह्याच्यामध्ये. हे बघा व्यवस्थित कोरडं झालंय. या स्टेजला आता मी इथे गॅस हा बंद करते आणि हे सारण जे आहे हे काढून घेते. इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया.
मिश्रण काढलेलं आहे. इथे जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही ते चिली फ्लेक्स सुद्धा घालू शकता. मुलांना चिली फ्लेक्स आवडतात तर तुम्ही तसं सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. ते दिसायलाही खूप छान दिसतं. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक टीस्पून चाट मसाला, याने खूप मस्त टेस्ट येते. यानंतर घालणार आहोत एक टीस्पून गरम मसाला. यामध्ये आता आपण घालणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं ते इन्ग्रेडियंट म्हणजे चीज. तर इथे मी हाफ कप चीज हे घालणार आहे. एक कप मक्याच्या दाण्याला आपण इथे हाफ कप हे चीज घेणार आहोत. म्हणजे साधारणतः मी इथे दोन अख्खे क्यूब घेते, दोन ते तीन क्यूब मी इथे घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पनीर सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला चीज नको असेल, असाच नुसता मक्याचा Paratha करायचा असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. तो तसा सुद्धा खूप छान लागतो. किंवा चीजच्या ऐवजी तुम्हाला पनीर घालायचं असेल तरीही घालू शकता, किंवा पनीर आणि चीज दोन्ही घालायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. साधारणतः दोन ते तीन क्यूब आपल्याला घालायचे आहेत, म्हणजे साधारणतः एक हाफ कप आपण इथे घेतलेला आहे. आवडीनुसार कोणाला जर जास्त चीज आवडत असेल अजून तर तरी घातलं तरी चालेल. फक्त घालताना काळजी घ्या, कारण आपण याच्यात मीठ आणि चाट मसाला पण घातलेला आहे आणि चीज पण हे थोडंसं सॉल्टी असतं, त्यामुळे नाही तर खारट होऊ शकतं. तर साधारणतः मी इथे हाफ कप म्हणजेच दोन क्यूब मी इथे चीज घातलेला आहे. त्यानंतर मी इथे घालणार आहे एक हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, हे पूर्ण ऑप्शनल आहे. आणि यामध्ये घालणार आहोत आपण भरभरून बारीक चिरलेली कोथिंबीर. काही मुलं मिरची खातात तर मी मिरची यामध्ये टाकले, पण काही मुलांना तिखट अजिबातच आवडत नाही तर मिरची नाही घातलं तरी चालू शकतं. तुम्ही लाल तिखट, मी इथे लाल तिखट आणि मिरची दोन्ही घातले, तुम्ही त्याच्या बदले चिली फ्लेक्स घातले तरी चालेल, काहीच हरकत नाही, चव अप्रतिम लागते. तर आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. पनीर घातल्यावर सुद्धा हे खूप टेस्टी बनतं. म्हणजे जर तुम्हाला चीज आवडत नाही, बऱ्याच जणांना चीज आवडत नाही पण मुलांना आवडतं, तर तसं तुम्ही मुलांसाठी फक्त चीज घालून केलं आणि घरच्यांसाठी जर चीज आवडत नसेल तर पनीर घालून केलं, किंवा पनीर सुद्धा आवडत नसेल तर तुम्ही नुसतंच असे मक्याचे केले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. मुलांना तर हा एक मस्त पर्याय डब्यासाठी, मुलं अगदी आवडीने खातील, एकदम टेस्टी लागतात हे पराठे, खरंच टेस्टी लागतात. तर आपलं इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. मी इथे कणिक सुद्धा आधीच भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे काही व्हिडिओ दाखवलेली नाहीये. तर आपली कणिक सुद्धा भिजलेली आहे आणि सारण सुद्धा रेडी आहे. तर आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. बघा आपल्या इथे सारण सुद्धा तयार आहे आणि इथे कणिक सुद्धा भिजवलेली आहे. मी इथे थोडीशी मऊ कणिक भिजवले, मला तशी जमते. जशी तुम्हाला रोजची पराठ्याला जशी किंवा पोळीला जशी तुम्हाला कम्फर्टेबल जशी तुम्ही कणिक भिजवता तशी तुम्ही नेहमीसारखी कणिक भिजवलीत तरी चालेल, जसं आपल्याला जमतं तसं. माझी थोडी कणिक ही सैल आहे कारण मला थोडी सैल कणिक लागते. तर आता आपलं सारण पण तयार आहे आणि कणिक सुद्धा भिजलेली आहे. इथे मी एक कप कणिक घेतली होती, ती भिजवलेली आहे.
आणि ती चांगली दहा मिनिटं मुरवत ठेवली ती, जोपर्यंत आपलं सारण होतं तोपर्यंत. त्यामुळे कणिक पण छान भिजली जाते आणि पराठे किंवा पोळीसुद्धा आपली खूप छान होते. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. सारणाला बघा रंगसुद्धा किती अप्रतिम आलाय हळद घातल्यामुळे, आणि काही याच्यात कठीण नाहीये, एकदम सोपं आहे. जे आहे त्या साहित्यामध्ये आपण बनवलेलं आहे. खूप मस्त लागतं, एकदम टेस्टी लागतात हे पराठे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला यामध्ये आलं लसूण घालायचं असेल तर तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे घातलेलं नाहीये, ते न घालता सुद्धा हे खूप छान लागतात. तर आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. तर इथे मी कणकेचा थोडा एक हे मी कणकेची एक लाटी घेतली आहे. हे बघा, साधारणतः मी थोडी मोठी घेतली आहे, व्यवस्थित छान असे अशी मोठी लाटी करून घ्यायचे. हे बघा, साधारणतः मी इथे मोठी लाटी घेतली आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे खाली, हलक्या हाताने दाबलंय. आता आपण लाटूया. थोडंसं आपण आधी लाटून घेऊया हलकं, म्हणजे आपल्याला सारण भरायला सोपं पडेल. हे बघा, थोडंसं आपण इथे लाटून घेतलंय. यामध्ये आता आपण हे सारण भरणार आहोत. तुम्हाला कमी हवं असेल तर कमी भरलं तरी चालेल, पण मी इथे थोडं जास्तच भरते, जसं हवं तसं आपल्या आवडीनुसार. तर आता आपण हे लाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने ह्याला आपण जॉईंट करणार आहोत आणि हे खाली प्रेस करणार आहोत. थोडंसं वरती पीठ टाकते. ही जी बाजू आहे ही आता आपण खालच्या बाजूला घेऊया. हलक्या हाताने दाबायचे, म्हणजे आतमध्ये जर हवा असेल गेलेली तर ती हलकी निघून येईल. थोडंसं पीठ घालायचंय. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पराठे लाटायचे, जास्त पण जोर द्यायचा नाहीये, नाहीतर ते फुटू शकतात. तुम्हाला जर चौकोनी हवे असतील तर तुम्ही चौकोनी करू शकता, गोल हवे असेल तर गोल करू शकता. हे बघा, आपल्या इथे व्यवस्थित लाटून झालेला आहे. एकीकडे माझा तवाही तापलेला आहे. आता आपल्याला हा जो Paratha आहे हा घालताना पहिला असा लाटणं घ्यायचा आहे, यामध्ये हा असा हा फिरवायचा आहे, म्हणजे खाली हा तुटत नाही. हलक्या हाताने याला असा रोल करायचा आहे आणि हा आपल्याला असा उचलून अलगद तव्यावर टाकायचा आहे. तर आता आपण इथे तवा आपला चांगला तापलेला आहे. आता आपण हा जो रोल केलेला Paratha आहे हा अलगदपणे यावर घालणार आहोत. हे बघा, Paratha कुठेही तुटलेला नाही अजिबात. यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता आवडीनुसार.
आपल्याला छान असा Paratha खरपूस चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे मी मध्यम आचेवरती हा Paratha भाजते. तर आपलं एक मिनिट इथे चांगलं झालेलं आहे. आता आपण हा Paratha पलटून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालायचं याच्यावर, जास्त नाही. तेल, तूप, बटर काही घालू शकता. मस्त असा खरपूस भाजला गेलाय चांगला. हा Paratha असा खरपूस छान लागतो. छान खरंच हा Paratha तुम्ही ट्राय करून बघा, मुलांना पण आवडेल आणि घरच्या मंडळींनाही नक्की आवडेल. तर आता आपला हा Paratha झालेला आहे खालच्या बाजूने, तर आपण एकदा पुन्हा ह्याला पलटूया. हे बघा किती मस्त झालाय, रंग सुद्धा एकदम छान आलाय. हा Paratha आपण या जाळीवरती काढून घेऊया. हे बघा, जाळीवरती काढायचा म्हणजे अगदी मऊ होत नाही Paratha, थोडासा क्रिस्पी राहतो आणि वाफ निघून जाते. हे बघा किती सुंदर झालाय Paratha. तर आता आपला हा Paratha रेडी झालेला आहे. तर आपला हा CornCheeseParatha तयार झालाय. तर आता मी असेच बाकीचे पराठे सुद्धा करून घेते. हे बघा आपले इथे मस्त असे मक्याचे चीज पराठे तयार झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा रंग सुद्धा किती छान आलाय आणि एकदम असे खरपूस भाजले गेलेत छान. हे पराठे असे खरपूस भाजले की खूप मस्त लागतात. हे पराठे तुम्ही लोणच्याबरोबर, सॉस बरोबर, चटणी बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा काहीच नसेल आवडत तर नुसते सुद्धा नक्कीच खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे पराठे खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही जर हे पराठे करत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने करता किंवा तुम्ही हे पराठे करता का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. कारण ते जर तुम्ही बटन दाबलं नाही तर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार नाही. त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचं बटन हे प्रेस करायला लागेल. तर आपल्या इथे चीज कॉर्न पराठे हे तयार झालेले आहेत. मी हे प्रमाण घेतलं होतं, ह्यामध्ये साधारणतः माझे तीन असे मोठ्या आकाराचे पराठे तयार झालेत. मी थोडे मोठे केलेत. जर तुम्हाला लहान करायचे असतील तर साधारणतः तुमचे पाच पराठे हे नक्कीच बसतील या सारणामध्ये. तर हे बघा आपले मस्त एकदम खुसखुशीत असे टेस्टी, लहान मुलांना अगदी आवडतील असे आणि डब्याचा प्रश्न सुटणारे कॉर्न चीज पराठे हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. आणि ज्या मी काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही खरंच नक्की फॉलो करा. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.